आज नांदूरचा खैरदरा इथं खंडोबा मंदिराच्या इथे एक भव्य दिव्य असा सभामंडप संपन्न होतो आहे. त्याला आधी सतरा लक्ष रुपये दिलेले आहेत आणि आता परतच्याला मी दहा लक्ष रुपये देणार आहे, म्हणजे टोटल सत्तावीस लाखाचा हा सभामंडप संपन्न होणार आहे. तसं नांदूरला बी मी आधी वीस लक्ष दिले, त्यांना दहा लाख देणार आहे, म्हणजे तीस लाखाचा तिथं ब सभागृह होणार आहे. पठारामध्ये याआधी लोकांची खंत होती की आमदार भेटत नाही, दिसत नाही, येत नाही. तर ह्या चार वर्षामध्ये, चार साडेचार वर्षात मी बऱ्याच वेळा, मला वाटतं खैरदऱ्यालाच तुमच्या तीन वेळा येऊन गेलो, मी तिसऱ्यांदा आलोय. म्हणजे प्रत्येक गावामध्ये जाण्याचा माझा प्रयत्न राहिला, तिथल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न राहिला. इथली लोक मला एवढी आवडली, त्यामुळं मी लोकसंख्येचा काही विचार केला नाही आणि मी हा मोठा भव्य दिव्य सभामंडप देतोय. काम लवकरात लवकर दोन तीन महिन्यामध्ये पूर्ण होईल, कामाची गुणवत्ता राहील आणि जसा गावकऱ्यांना पाहिजे तसा हा सभामंडप केला जाईल हा शब्द देतो. आणि त्यामुळं खरं तर मला वाटतं मी जर ह्या गावकरी असतो तर मी सभामंडप मागितलाच नसता, मी रस्ता मागितला असता. पण तुम्ही जरी नाही मागितला तरी रस्ताही माझ्या डोक्यात बसलाय, तर तो बी देण्याचा माझा प्रयत्न आहे. परत एकदा तुम्ही सगळेजण जमलात. इथं अजयराव फटांगरे आहेत, आमचे पांडुशेठ शेळके बोटाचे सरपंच हे आहेत आणि सगळे कार्यकर्ते, आमचा अक्षय आभाळे, अंकुश आणि सगळे इथले ग्रा खैरदऱ्यातले ग्रामस्थ, सगळी माझ्या आवडीची मंडळी इथं आहे. तुम्ही आमचं एवढं स्वागत केलं, एवढा सगळी वाट पाहत बसलात, मनापासून तुमचा आभार मानतो. आज नांदूरचा खैरदरा इथं खंडोबा मंदिराच्या इथे एक भव्य दिव्य असा सभामंडप संपन्न होतो आहे. त्याला आधी सतरा लक्ष रुपये दिलेले आहेत आणि आता परतच्याला मी दहा लक्ष रुपये देणार आहे, म्हणजे टोटल सत्तावीस लाखाचा हा सभामंडप संपन्न होणार आहे. तसं नांदूरला बी मी आधी वीस लक्ष दिले, त्यांना दहा लाख देणार आहे, म्हणजे तीस लाखाचा तिथं ब सभागृह होणार आहे. पठारामध्ये याआधी लोकांची खंत होती की आमदार भेटत नाही, दिसत नाही, येत नाही. तर ह्या चार वर्षामध्ये, चार साडेचार वर्षात मी बऱ्याच वेळा, मला वाटतं खैरदऱ्यालाच तुमच्या तीन वेळा येऊन गेलो, मी तिसऱ्यांदा आलोय. म्हणजे प्रत्येक गावामध्ये जाण्याचा माझा प्रयत्न राहिला, तिथल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न राहिला. इथली लोक मला एवढी आवडली, त्यामुळं मी लोकसंख्येचा काही विचार केला नाही आणि मी हा मोठा भव्य दिव्य सभामंडप देतोय. काम लवकरात लवकर दोन तीन महिन्यामध्ये पूर्ण होईल, कामाची गुणवत्ता राहील आणि जसा गावकऱ्यांना पाहिजे तसा हा सभामंडप केला जाईल हा शब्द देतो. आणि त्यामुळे.
खरं तर मला वाटतं मी जर ह्या गावकरी असतो तर मी सभामंडप मागितलाच नसता, मी रस्ता मागितला असता. पण तुम्ही जरी नाही मागितला तरी रस्ताही माझ्या डोक्यात बसलाय, तर तो बी तुम्हाला परत एकदा तुम्ही सगळेजण जमलात. इथं अजयराव फटांगरे आहेत, आमचे पांडुशेठ शेळके बोट्याचे सरपंच हे आहेत आणि सगळे कार्यकर्ते, आमचा अक्षय आभाळे, अंकुश आणि सगळे इथले ग्रा खैरदऱ्यातले ग्रामस्थ, सगळी माझ्या आवडीची मंडळी इथं आहे. तुम्ही आमचं एवढं स्वागत केलं, एवढा सगळी वाट पाहत बसलात, मनापासून तुमचा आभार मानतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.